काल फेसबुकवर वरणफळं या पदार्थाची रेसिपी वाचली आणि मन भूतकाळात गेलं. आम्ही त्याला लहानपणापासून चकुल्या असं म्हणतो. माझी आई जेव्हा चकुल्या बनवायची, मी आणि विवेक त्याच्यावर यथेच्छ ताव मारायचो. चकुल्यांबरोबर आणखी माझ्या मनाची जोडलेली आठवण म्हणजे माझं आजोळचं घर, मोठं भांडं भरून बनवलेल्या चकुल्या, माझे दोन्ही मामा, तुपाचं मोठं भांडं आणि मान खाली घालून आवाजही न करता यथेच्छ ताव मारणारी आम्ही सगळी नातवंड. आमच्या सगळ्यांचं बॉन्डिंग होण्याचं चकुल्या हे एक मेन रिझन असू शकतं असं मला कधी कधी वाटतं. आमच्यात एक दोन भावंडांना चकुल्या आवडायच्या नाहीत, त्यांना चिडवत चिडवत आम्ही त्या खायचो. अजूनही ते दृश्य माझ्या डोळ्यासमोर जसंच्या तसं उभं राहतं. चकुल्या म्हटलं की तो माझ्या माहेरचा पदार्थ म्हणून मला त्याबद्दल आणखी विशेष प्रेम वाटतं. चकुल्या, वरणफळं, डाळ ढोकळी हे खरं तर सेमच पदार्थ, थोड्याफार फरकाने. आता मुलं आवडीने पास्ता खातात. मला वाटतं आमच्या लहानपणीचा हा पास्त्याचाच एक प्रकार किंवा वन डिश मील म्हणू शकतो. तुम्ही कुणी कुणी चकुल्या खाल्ल्या आहेत आणि तुम्हाला किती चकुल्या आवडतात मला नक्की सांगा.